चे पैसे घेऊन विरोधकांचे गुण गाणं चाललं जाणार नाही. भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी लाडक्या बहिणींनाच ही दमदाटी केलेली आहे. आपले पंधराशे घेऊन काँग्रेसच्या रॅलीमध्ये जाणाऱ्या महिलांचे फोटो काढा, त्या महिलांचे फोटो आम्हाला द्या, आम्ही त्यांची व्यवस्था करतो, आम्हाला पैसे नकोय म्हणून अनेक छाती बडवून घेत आहेत. पवारांच्या राष्ट्रवादीनं हा व्हिडिओ आता ट्विट केलेला आहे. धनंजय महाडिक यांचा हा व्हिडिओ आहे.
जर इथं काँग्रेसची रॅली बिली निघाली आणि त्यामध्ये जर तुम्हाला महिला दिसल्या ज्या पंधराशे रुपये आपल्या योजनेच्या घेतात, त्यांचे फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या. कारण बरोबर आहे का नाही? म्हणजे घ्यायचं आपल्या शासनाचं आणि गायचं त्यांचं असं नाही चालणार. जर कोण आणखी अनेक ताया महाराष्ट्रामध्ये छाती बडवायला, आम्हाला नकोत पैसे, आम्हाला नकोत, आम्हाला सुरक्षा पाहिजे, पैसे नकोत, पैसे नकोत, राजकारण करता या पैशाचं. काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची. आणि जर लय मोठ्यानं कोण भाषण करायला लागली किंवा दारात कोण जर आली तर लगेच एक फॉर्म द्यायचा, बाई तुला नको आहेत ना पैसे, ह्याच्यावर खाली सही कर, लगेच उद्यापासून बंद करतो म्हणायचे पैसे, बंद, उद्या बंद, आमच्याकडे काही पैसे लय झाले.
राजकारणामध्ये राहता, घरी जावा, घरी जावा, स्वयंपाक करा. हा? खासदार आहात ना तुम्ही, कळत नाही एका मुख्यमंत्र्यांची भेट कशी घ्यायची, कळत नाही एक शिष्टमंडळ पाठवायची. आता घरी जाण्याची वेळ झाली आहे, चला.
ते म्हणतात मी मी दिल्लीत जाऊन याचा शोध घेणार आहे की दिल्लीत जाऊन शोध घेणार की कसा पॉलिटिकल आरक्षण मिळालं मध्य प्रदेशला.
हा? तुम्ही दिल्लीत जा नाही तर मसनात जा.